नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल बघा, महाराष्ट्र पोलीस भरती 2024-25 मैदानी चाचणी इव्हेंट चेंज संदर्भात शेवटची अपडेट आहे. बघा बरोबर, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की 2.5 किलोमीटर होणार आहे का, त्याच्यानंतर मुलींसाठी 1 किमी आणि कुठल्या राज्यामध्ये 1600 मीटरचा जो काय टायमिंग आहे तो 6 मिनिटे झालेला आहे. तब्बल 2 राज्यामध्ये बघा मैदानी चाचणीमध्ये चेंजेस झालेला आहे आणि आपल्याही राज्यामध्ये मैदानी चाचणीमध्ये चेंजेस होणार आहे अशी आपल्याकडे अपडेट आलेली आहे. तर ही अपडेट म्हणजे सूत्रांच्या माहितीनुसार आलेली अपडेट आहे. तर मित्रांनो बघा, ते कुठल्या राज्यामध्ये झालं आहे आणि मुलांसाठी खरोखर होणार आहे की नाही, मुलींसाठी सुद्धा खरोखर मैदानीमध्ये चेंज होणार आहे की नाही आहे, त्याचा GR कधी येईल, कधीपर्यंत येईल, सर्व काही माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मित्रांनो मी तुम्हाला देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची अशी सूचना देतो आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे तुम्हाला, ठीक आहे. व्हिडिओच्या शेवटी महत्त्वाची सूचना देणार आहे मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि हा जो काय स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसतोय, जर नवीन असाल तर या नंबरवरती व्हॉट्सअपला नाव आणि जिल्हा सांगा, कॉल कोणी करू नका, मी तुमचा नंबर सेव्ह करून घेतो. व्हॉट्सअपला नाव आणि जिल्हा सांगा, मी तुमचा नंबर सेव्ह करतो, तुम्ही सुद्धा माझा नंबर दशरथ सर किंवा VD All Exam नावाने सेव्ह करून घ्या. माझ्या स्टेटसच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर अशा फ्रीमध्ये अपडेट परवा इथे भेटत जाईल, ठीक आहे. आता इथपर्यंत माहिती तुम्हाला समजली असेल. आता मेन मुद्द्याकडे येऊ आपल्या त्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना परवा तुम्हाला इथे मी देणार आहे. आता बघा, पहिली गोष्ट म्हणजे कुठल्या राज्यामध्ये इथे आपलं 1600 मीटरसाठी 6 मिनिटाचा टायमिंग देण्यात आलेला आहे. तर बघा परवा, झारखंड हे जे काय राज्य आहे ना, या राज्यामध्ये 1600 मीटरचा टायमिंग हा पोरांसाठी 6 मिनटं आणि पोरींसाठी 10 मिनटं, म्हणजे पोरींसाठी सुद्धा 1600 मीटर झारखंड या राज्याने ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये पोरांसाठी 6 मिनटं आणि पोरींसाठी 10 मिनटं 1600 मीटरचा टायमिंग अशा पद्धतीने ठेवलेला आहे. त्यांनी त्यांच्याही मैदानी चाचणीमध्ये पोलीस भरतीचा बदल केला आहे. हे पहिलं राज्य तर तुम्हाला समजलं. आता ह्या राज्याचा ना आपला काय संबंध नाही तुम्ही म्हणसाल, पण इथं सुद्धा BJPचं सरकार आहे आणि हरियाणाला सुद्धा BJPचं सरकार असल्यामुळे आपल्याकडेही मित्रांनो इथे इव्हेंटमध्ये चेंज होऊ शकतात. तर याच्यामध्ये बघा GR कधीपर्यंत येईल हे सुद्धा सांगतोय, जाहिरात कधीपर्यंत येईल हे सुद्धा सांगणार आहे, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आता याच्यानंतर बघा अजून दुसरं एक राज्य आहे, ते राज्य म्हणजे आपलं हरियाणा हे राज्य आहे आणि या राज्यामध्ये सुद्धा मित्रांनो इथे इव्हेंटमध्ये चेंज झालेला आहे. त्यांनी सुद्धा त्यांच्या पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीमध्ये चेंज केला हरियाणाने. त्याच्यामध्ये त्यांनी पोरांसाठी 2.5 किलोमीटर ठेवलं आहे, त्याच्यासाठी त्यांनी टायमिंग दिला आहे बघा 12 मिनिटे आणि पोरींसाठी 1 किलोमीटर आहे आणि टायमिंग आहे बघा 6 मिनिटे. तर अशा पद्धतीने इथं मित्रांनो ग्राउंड ठेवलेलं आहे आपल्या झारखंड आणि हरियाणा या राज्याचं. आता तुम्ही मला म्हणसाल सर ते दोन राज्याचं आपल्याला काय घेणं देणं, आपण राहतो महाराष्ट्रामध्ये, ते राज्य दुसरीकडे आहे आणि तुम्ही ते कशाला सांगत आहे. मग सांगायचा उद्देश एकच आहे की परवा तिथं सुद्धा BJPचं सरकार आहे, त्याच्यामुळे हे GR वगैरे चेंज करणं हे कामं सरकारचे राहत असतात, सरकार त्याच्यावरती निर्णय घेत असतं, गृह खातं वगैरे, त्याच्यामुळे आपल्याकडेही चेंजेस होऊ शकतात. तर मध्यंतरी बातमी आली होती, तुम्हाला सुद्धा माहिती असेल. आता भरपूर पोरं मला व्हॉट्सअपला मेसेज करत आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघा, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची सूचना देतो आहे मी, त्याच्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. भरपूर पोरं मला म्हणत आहे की सर मग आता 2.5 किलोमीटर होणार की 1600 मीटरचा टायमिंग वाढणार की काय नेमकं इथं म्हणजे नेमकं काय होणार आता महाराष्ट्रामध्ये मैदानी चाचणी? तर एक गोष्ट लक्षात घ्या पोराहो, आता मी तुम्हाला सांगतो, एक GR दाखवतो बघा तुम्हाला, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघा हे ऑफिशियल वेबसाईटवरील मी स्क्रीनशॉट घेतलेला आहे. जोपर्यंत अशा पद्धतीचं GR येत नाही ना तोपर्यंत आपल्याला कन्फर्म काय सांगता येणार नाही. काय की बाबा इथं बघू शकताय तुम्ही, ज्यावेळेस 2016ला चेंजेस झालं होतं त्यावेळेसचा GR आहे बघा की पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 5 किमीऐवजी 1600 मीटर झालं होतं आणि 3 किमीऐवजी 800 मीटर पोरींसाठी झालेलं होतं. हा 7/1/2016ला GR change झाला होता आणि आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती हा GR इथं त्यांनी टाकलेला होता. जोपर्यंत असा GR येत नाही तोपर्यंत आपण म्हणजे जी काय माहिती आपल्याला भेटलेली आहे त्याच्यानुसार आपण म्हणू शकतो की बाबा फक्त चेंजेस होणार आहे, पण कन्फर्म होणार आहे का नाही हे आपण सांगू शकत नाही ना. मग ते कधीच्याला सांगणार हे सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. शेवटी एक महत्त्वाची सूचना देतो, ती सुद्धा बघून जा. आता बघा जोपर्यंत GR येत नाही तोपर्यंत कन्फर्म सांगू शकत नाही हे तुम्हाला माहिती आहे, पण GR कुठपर्यंत येऊ शकतोय नाही येऊ शकत ते मी तुम्हाला सांगतो, लक्ष देऊन ऐका. आता बघा परवा एक गोष्ट लक्षात घ्या, मी तुम्हाला सांगतो. आता आपली मैदानी चाचणी नाही का, आपली मैदानी चाचणी जी काय आता 50 मार्काची आहे त्याच्यात काही दुमत नाही आहे. आता तुम्हाला सांगतो 6 एप्रिलपर्यंत कारागृहाचे म्हणजे इथे 6 एप्रिलला कारागृहाची लेखी आहे, म्हणजे 17,000 पदाची भरती प्रक्रिया पूर्ण 6 एप्रिलपर्यंत पार पडली. म्हणजे जी काय 17,000ची जाहिरात निघली होती मागच्या वर्षी 24ला मार्च महिन्यात वाटतं, तर ती आता पार पडली, तर म्हणजे संपूर्ण संपुष्टात येईल 6 मार्च रोजी. तिथून पुढे मित्रांनो इथे नवीन भरती संदर्भात आपल्याला अपडेट मिळायला चालू होतील. आता नुकतीच आपल्या तुम्हाला सुद्धा माहिती असेल अधिवेशन चालू आहे आणि त्या अधिवेशनामध्ये आपल्या राज्याचे गृहमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले की 10,500 पदं रिक्त आहे आणि लवकरच आम्ही जाहिरात काढून ते कधीपर्यंत काढणार हे मी तुम्हाला सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. पण आता मग ते GRचं मी तुम्हाला सांगतो, एक गोष्ट लक्षात घ्या, जर का ग्राउंड जर चेंजेस झालं पोराहो तर ते ग्राउंडचं जे काय इव्हेंट चेंजेस आहे ना ते जर झालं तर आपल्याला कमीत कमी जाहिरातीच्या अगोदर 2-3 महिन्यानं तो GR पडेल. जसं की मी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर कशा पद्धतीने GR येतो ते दाखवलं तशा पद्धतीने. एक गोष्ट लक्षात घ्या, 6 एप्रिलच्या नंतरच आपल्याला सर्व काही चित्र स्पष्ट होईल. 6 एप्रिलपर्यंत कुठला GR येऊ शकत नाही, कारण चालू भरतीमध्ये कुठला GR ते काढू शकत नाही मैदानी चाचणीमध्ये बदलचा. 6 एप्रिलनंतर आपल्याला ते बघायला भेटेल. तर 6 एप्रिलनंतर काय अपडेट आली माझ्याकडे तर मी तुम्हाला ती नक्की कळवल. त्याच्यामुळे 6 एप्रिलपर्यंत आपण वेट अँड वॉचची भूमिका घ्या. त्याच्यानंतर जे काही माहिती मिळेल, जी अपडेट मिळेल ती तुम्हाला मी कळवल. बघा जाता जाता एक महत्त्वाची सूचना देतोय तुम्हाला, ती सूचना बघा, पण डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, टेलिग्राम चॅनलही जॉईन करून घ्या. आता एक जाता जाता महत्त्वाची सूचना देतो, 6 एप्रिल नंतर मी तुम्हाला सगळी अपडेट देऊन टाकेन, ठीक आहे. काळजी करू नका, वेट अँड वॉचची भूमिका घ्या. अशा पद्धतीने अपडेट ही तुम्हाला समजली असेल इव्हेंटच्या संदर्भात. जाहिरात कधी येणार आहे ती पुढे मी तुम्हाला सांगतोय. आता व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. एक महत्त्वाची सूचना तुम्हाला देणार होतो, ती महत्त्वाची सूचना अशी आहे बघा पोराहो, महाराष्ट्र पोलीस भरती 2024-25 100+ दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क फोर्स. आतापर्यंत बघा पोराहो, तुम्ही नाम्या गोम्या सोम्या टोम्या लोकांचे क्लास केले असेल, आतापर्यंत तुम्ही भरपूर काय केलं असेल, आतापर्यंत तुम्ही काय केलं असेल, तुम्ही वेटिंगला राहिला असाल, आतापर्यंत तुम्ही म्हणजे ग्राउंड क्वालिफाय झाला नसेल, आतापर्यंत काय झालं ते सगळे गंगात घोडे आले, आतापर्यंत काय झालं सगळं विसरून जा. जर का मित्रांनो तुम्हाला तुमच्या लेखीचा स्कोअर वाढवायचा असेल आणि तुम्हाला 120 दिवसाचं हे हार्ड चॅलेंज जर का तुम्ही ॲक्सेप्ट करू शकत असाल तर हा व्हिडिओ इथून पुढे कंटिन्यू बघत राहा. बघा बरोबर, 100+ दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स आहे. मित्रांनो, टास्क कोर्स म्हणजे काय, हा एक सेल्फ स्टडीचा भाग आहे. मी रोजच्या रोज तुम्हाला टार्गेट देणार आहे आणि ते रोजच्या रोज तुम्हाला पूर्ण करायचं. एक गोष्ट लक्षात राहू द्या पोराहो, गाढव मेहनत करू नका, स्मार्ट स्टडी करा. 5 पुस्तकं 50 वेळेस वाचा, पण 50 पुस्तकं वाचू नका, 5च पुस्तकं 50 वेळेस वाचा. एक म्हण आहे बघा पोराहो, तुमच्यासाठी सांगतो की तुम्ही किती वाचता यापेक्षा काय वाचता याला फार महत्त्व आहे. की तुम्ही किती वाचता यापेक्षा काय वाचता याला फार महत्त्व आहे. जसं की बाबा शेतकरी शेतामध्ये काय पिकतो यापेक्षा बाजारात त्याचं काय विकतं याचं जर का त्याला कॉम्बिनेशन बसलं तर शेतकरी कर्जबाजारी होत नाही. त्याच पद्धतीने पोराहो तुम्ही काय वाचता, किती वाचता यापेक्षा काय वाचता हे जर का तुम्हाला समजलं तर मित्रांनो मी गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला 4 महिन्यामध्ये 120 दिवस, 100+ दिवस म्हणजे 120 दिवसामध्ये तुमची लेखी 90+ मार्काची होईल जर का तुम्ही नियोजन पद्धतीने अभ्यास जर केला तर. मी सांगेन त्या पद्धतीने जर का तुम्ही अभ्यास करत गेला, इमानदारीने सांगतो मायच्यानं, फक्त 120 दिवसामध्ये 90+ मार्काची तयारी तुम्ही, भलेही तुम्हाला किती मार्क पडत असू द्या सध्याच्याला 50, 55, 40, 45, 50, 60 कितीही पडत असू द्या, तुम्ही जर का इमानदारीने मी सांगतो त्या पद्धतीने जर का टास्क फॉलो करत गेला तर तुमची 90+ मार्काची तयारी होईल. एक गोष्ट लक्षात घ्या पोराहो, टास्क म्हणजे हा एक स्मार्ट स्टडीचा भाग आहे. तुम्हाला स्मार्ट स्टडी करायची आहे, म्हणजे टास्क म्हणजे एक टार्गेटेड स्टडी असतो, ते एक सेल्फ स्टडीचा भाग आहे हा. तुम्हाला पण सेल्फ स्टडी करत असताना स्मार्ट स्टडी करायची आहे. नुसत्या क्लासेसवरती कुठलाच मायचा लाल भरती होत नाही, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. तुम्हाला जर भरती व्हायचं असेल पोराहो तर त्यासाठी तुम्हाला इथे सेल्फ स्टडी करावी लागते आणि सेल्फ स्टडी करत असताना गाढव मेहनत घेऊन चालत नाही. जर का तुम्ही गाढव मेहनत घेतली तर परवा 2चे 4 आणि 4चे 6 आणि 6चे 10 वर्ष होतात तरी पोरं भरती होत नाही, त्यांचा स्कोअर वाढत नाही. त्याचं कारण काय माहिती आहे का, ज्यावेळेस ते लेखीचा अभ्यास करायला लागतात त्यावेळेस परवा ते फक्त गाढव मेहनत घेतात, अभ्यास तर करतात मात्र पुढचं पाठ मागचं सरसपाट करतात. एकंदरीत हा टास्क म्हणजे काय आहे तर हा एक सेल्फ स्टडीचा भाग आहे. मी तुम्हाला रोजचं टार्गेट देणार, ते तुम्ही पूर्ण करायचं राहतं. तर त्याची वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो, त्याचा डेमोही दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहायचा आहे. परवा आतापर्यंत भरपूर काय केलं, एकदा माझ्यावर विश्वास करून बघा. नाही जर लेखीचे मार्क वाढले तुमचे तर मग मला बोला. आता मी त्याची वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघा परवा हा आपला 100+ दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स असणार आहे. 100+ दिवस म्हणजे किती रे, 120 दिवसाचा हा आपला प्लॅन असणार आहे. याच्यामध्ये बघा दुसरा मुद्दा बघा, यामध्ये तुम्हाला रोजचा कोणता अभ्यास करायचा आणि कोणता टॉपिक घ्यायचा याचा रोजच्या रोज टास्क देण्यात येणार आहे. नेमकं काय वाचायचं, किती वाचायचं, किती प्रमाणात वाचायचं, किती खाल्लं पाहिजे, जसं की आपण खाल्ल्याच्या नंतर किती खाल्लं पाहिजे जेणेकरून ते पचनी पडलं पाहिजे. त्याच पद्धतीने तुम्हाला कोणता अभ्यास करायचा, कोणता टॉपिक घ्यायचा, तो किती वेळ वाचायचा, कशा पद्धतीने वाचायचा, टार्गेट रोजचं किती ठेवायचं, याची सर्व माहिती तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. बघा बरोबर तिसरा मुद्दा, तुम्हाला टास्क हा व्हॉट्सअपवरती मिळणार आहे. यासाठी तुम्हाला बघा व्हॉट्सअपवरती PDF स्वरूपात टास्क मिळेल. यासाठी तुम्हाला कुठलीही ॲप डाउनलोड करण्याची गरज नाही आहे. तुमचा जे काय फोनचं स्टोरेज आहे ते भरायचं तुम्हाला काही गरज नाही आहे. व्हॉट्सअपवरती तुम्हाला टास्क मिळणार आहे. चौथा मुद्दा बघा, मी रोज जो अभ्यास देईल तेवढा तुम्हाला तो दिवसभरात पूर्ण करायचा. मित्रांनो, इमानदारीने सांगतो, मायचान सांगतो, 120 दिवस मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करत चला. मी सांगन ते करा. 120 दिवस मी जो रोज तुम्हाला जेवढा अभ्यास देईन, जेवढं तुम्हाला मी करायचं सांगन तेवढी स्टडी करायची तुम्ही, त्याच्या पलीकडे काही करू नका. तुमची 90 प्लस मार्काची तयारी होईल. पहिल्या 15 ते 20 दिवसामध्येच तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये झालेला बदल दिसून येईल, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. सहावा मुद्दा बघा, पाचवा मुद्दा बघा की प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची माहितीसुद्धा तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. परवा बघा, काही शिक्षक लोक तुम्हाला सांगत असतील की परवा रोज एक प्रश्नपत्रिका सोडा, पण मी चुकूनही पोराला रोज एक प्रश्नपत्रिका सोडायला सांगत नाही. त्याचं कारण काय माहिती आहे का? ज्या पोराला 50 45 आणि 50 45 आणि 60 आणि 65 मार्क पडते ना, त्या पोराला मी सांगत नाही तुम्हाला रोज एक प्रश्नपत्रिका सोडा. कारण का उपयोग नाही ना. तुम्ही क्लास केला नुसता आणि क्लास केल्याच्या नंतर अभ्यासच नाही केला, रोज एक प्रश्नपत्रिका सोडायला लागला, काय उगं ते काय येत नसताना तुला तू गोल गोल बिंगा लागला येड्यासारखे ते, आणि तो मास्तर येडा आणि तू येडा, नुसते गोल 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 बिंगीत राहायचे. प्रश्न पाहिला मायला कधी सोडलाच नाही हा, चला नुसते गोल गोल बिंगायचं, काय उपयोग नाही प्रश्नपत्रिका सोडून. ज्याला खरोखर इथे चांगल्या पद्धतीने म्हणजे 75-80च्या वर स्कोअर जातो त्यांनी सोडली रोज एक प्रश्नपत्रिका तर काय हरकत नाही बाबा. जे जे टॉपिक चुकतात मग त्याच्यावरती त्यांनी काहीतरी म्हणजे तेच टॉपिक घेऊन ते त्याला रिव्हिजन द्यायचं काम करायचं. ज्यांना चांगले मार्क पडतात ते त्यांनी सोडली तर काय हरकत नाही, पण तुला मार्कच पडू राहिले पोरा इथे 50 आणि 55 आणि तू रोज एक प्रश्नपत्रिका सोडायला लागला म्हटल्यानंतर ते चुकीची गोष्ट आहे. म्हणजे एकंदरीत तुम्हाला टास्कमध्ये बघा प्रश्नपत्रिका कधी सोडायची ती याचीसुद्धा माहिती मी तुम्हाला देईन, त्याच्यामुळे काळजी करायचं काय काम नाही आहे. सहावा मुद्दा बघा, टास्क PDFमध्ये अभ्यास कसा करावा आणि कोणता करावा हे तुम्हाला समजेल. मित्रांनो बघा, तुम्ही अभ्यास भरपूर दिवस झाले करत असाल, वेटिंगला राहिला असाल, की काही पण असू द्या, एक टार्गेट आहे बघा सेल्फ. हा टास्क म्हणजे काय क्लासेस नाही, हा एक टास्क म्हणजे एक सेल्फ स्टडीचा टार्गेट आहे. तुम्ही जर का टार्गेट पूर्ण करत गेला ना परवा, इमानदारीने सांगतो, जास्त नाही पण फक्त 120 दिवस, 120 दिवसात तुमचे 90 प्लस मार्काची तयारी होईल. आणि पहिल्या 15 ते 20 दिवस, जास्त दिवस नाही, पहिले 15 ते 20 दिवसात तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये झालेला बदल दिसून येईल. सातवा मुद्दा बघा, आयुष्यातले 4 महिने प्रॉपर रोज 8 तास अभ्यास करा आणि वर्दी मिळवा. परवा आपल्याला PSI, SP, IPS वगैरे काय व्हायचं नाही आहे. गृह खात्यामधलं सर्वात खालचं पद आहे पोलीस शिपाई, आपल्याला ते व्हायचं आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला 14 तास आणि 12 तास 16 तास अभ्यास करायची गरज नाही आहे. तुम्ही इमानदारीने जर का रोज 8 तास जरी अभ्यास केला ना 120 दिवस, तर मायचान सांगतो परवा 90 प्लस मार्काची तयारी तुमची 120 दिवसात होते. मी सांगन ते करा, मी सांगतो त्या पद्धतीने करा, शिल्लक डोकं लावू नका. मी जेवढं सांगन तुम्हाला तेवढं करत चला. टास्क म्हणजे एक टार्गेट स्टडी आहे, तुम्हाला मी टार्गेट देणार, तुम्ही ते पूर्ण करायचं. 100% गॅरंटी देऊन सांगतो परवा, तुम्ही 120 दिवसामध्ये 90 प्लस मार्क घेऊ शकताय. मी स्वतः सांगत नाही रे, मी जून 2023 पासून हा उपक्रम चालू होत आहे. त्या ज्या पोरांनी जे पोरं लागले काय या भरतीमध्ये आपले पोरं, त्यांच्या प्रतिक्रिया तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती बघा, माझं खोटं वाटत असेल तर.
पोरांना काही नाही केलं रे, फक्त टास्क फॉलो केला, पोरं भरती झाले. स्वतः वर्दीवरील फोटो टाकतात पोरं, सर काय नाही केलं, फक्त टास्क फॉलो केला आणि लागलो मी. कारण पोरं क्लासेसवरती कोणी भरती होत नाही, फक्त तुम्हाला सेल्फ स्टडी करावी लागते. सेल्फ स्टडी करत असताना गाढव मेहनत घेऊन चालत नाही, समाज स्टडी करा, थोडंच करा पण थोड्यामध्ये गोड करा. ठीक आहे. आता आठवा मुद्दा बघा, रोजच्या रोज टास्क पूर्ण करत गेला तर 100 प्लस दिवसात म्हणजे 4 महिन्यात संपूर्ण पोलीस भरतीचा अभ्यास हा सेल्फ स्टडीने पूर्ण होतो. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं आहे. आणि क्लासेस करून कोणताच माहिती चालाल भरती होत नाही, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या बरं का, वारंवार सांगत आहे तुम्हाला मी. तुम्हाला जर भरती व्हायचं असेल तर स्मार्ट स्टडी करावी लागेल. टास्क फॉलो करून तुम्ही जर का टार्गेट स्टडी केली तर 100% फायदा होईल तुमचा. बघा नववा मुद्दा, आता ज्याही दिवशी आता तुम्हाला हा व्हिडिओ कधीही बघत असाल तर ज्याही दिवशी तुम्ही टास्क कोर्समध्ये प्रवेश घेसाल त्या दिवसापासून पुढील 100 प्लस दिवस मित्रांनो, पुढील 100 प्लस दिवस रोज एक टास्क करत जायचं. 120 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये झालेला बदल दिसून येईल, तुमच्या लेखीचे मार्क हे 90 प्लस होतील, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. ज्या दिवशी तुम्ही टास्क कोर्समध्ये प्रवेश घेसाल, ज्याही दिवशी तुम्ही आता हा व्हिडिओ बघत असाल त्या दिवसापासून पुढील 100 प्लस दिवस रोज एक एक टास्क करत जायचं. ठीक आहे. तुम्हाला तुम्ही प्रवेश घेतल्याच्या नंतर ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल, योग्य अशी बुक लिस्टसुद्धा तुम्हाला देण्यात येईल. ओके, ज्यांनी प्रवेश घेतला त्यांना त्यांचा एक स्वतंत्र ग्रुप बनवण्यात आलेला आहे. दहावा मुद्दा बघा, शेवटी एवढं सांगून परवा 100 प्लस दिवस म्हणजे 4 महिने, मी सांगतो तसा अभ्यास करा, तुमचा रिझल्ट हा 100% येणार आहे. मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करा. आतापर्यंत भरपूर लोकांवर विश्वास करून बघितला, एकदा माझ्यावरती करून बघा. 100 प्लस दिवस मी सांगतो त्या पद्धतीने करा, 4 महिन्यात मी तुम्हाला गॅरंटी देतो परवा तुमचा रिझल्ट हा 100% येईल, तुमच्या लेखीचे मार्क 100% वाढेल. आतापर्यंत भरपूर लोकांवर विश्वास केला रे, नाम्या गोम्या सोम्या टोम्या लोकांचे क्लासेस लावले तुम्ही. एकदा आपला हा टास्क जॉईन करून बघा, नाही फायदा झाला मग मला बोला, परवा लय फायदा होईल रे, 100% गॅरंटी देतो तुम्हाला मी. कारण लई लई घासले आम्ही, याचा ह्या प्लॅन नाही का एकदम परफेक्ट आहे. परवा सेल्फ स्टडीचा एक वरदान आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कोणताच माहीत चालला तुम्हाला अशा पद्धतीचा स्टडी प्लॅन देऊ शकत नाही, कारण भरपूर ॲनालिसिस करून एकदम कडक आपण असा हा टार्गेट स्टडीचा प्लॅन बनवलेला आहे. ते तुम्हाला डेमोसुद्धा दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. 11वा मुद्दा बघा की ज्या विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षी जून 2023ला वगैरे जॉईन केला होता, ते भरती झाली, त्यांच्या प्रतिक्रिया आपल्या टेलिग्राम चॅनलवरती बघा. आता ते वारंवार सांगत नाही मी तुम्हाला. 12वा मुद्दा बघा, मी सांगतो ते करा, रिझल्ट हा 100% येईल मित्रांनो. मी सांगेन त्या पद्धतीने करा, तुमचा रिझल्ट हा 100% येईल. 13वा मुद्दा महत्त्वाचा लक्षात राहू द्या, निगेटिव्ह लोकांच्या सानिध्यात राहू नका. भरतीची जाहिरात कधी येईल हे मी तुम्हाला फिक्स महिना सांगू शकत नाही, पण गॅरंटी देतो, परवा बॉन्डवर लिहून देतो, डायरेक्ट आपला आवाज रेकॉर्ड करून ठेवा. डिसेंबर 2025च्या 100% जाहिरात येईल. कोणत्या महिन्यात येईल मला माहीत नाही, एप्रिलमध्ये येईल का ऑगस्ट का सप्टेंबर का ऑक्टोबर हे मला माहीत नाही, पण डिसेंबर 2025च्या अगोदर 100% जाहिरात येईल. 10,500 पदाची तर फिक्स येणार आहे, पण त्याच्यातही पदाची वाढ होईल, त्याच्यात कमी होणार नाही 10,500पेक्षा, त्याच्यातसुद्धा वाढ होणार आहे, लक्षात राहू द्या. आता बघा अशा पद्धतीने हा आपला टास्क आहे, याचा डेमो तुम्हाला दाखवतोय. तर परवा बघा हे विद्यार्थ्याने दिलेल्या प्रतिक्रिया आहे, मी काय ते आता वाचून दाखवत नाही तुम्हाला.
कारण व्हिडिओ फार मोठा होईल. जर का तुम्हाला बघा आता हा टास्क जॉईन करायचा असेल, डेमोसुद्धा दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, ठीक आहे. आता जर का तुम्हाला हा टास्क जॉईन करायचा असेल तर परवा याची फीस किती आहे म्हणाल, रेग्युलर फीस याची 799 आहे, पण तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी 499 रुपयाची आपण फीस ठेवलेली आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला 499 रुपये या नंबरवरती पाठवून द्या. स्क्रीनशॉट मला याच नंबरवरती व्हॉट्सअपला टाकून द्या, ताबडतोब तुमचा प्रवेश निश्चित केला जाईल आणि तुम्हाला एका ग्रुपमध्ये सुद्धा ॲड करण्यात येईल. ज्याही दिवशी तुम्ही व्हिडिओ बघत असाल त्या दिवसापासून पुढील 100+ दिवस मित्रांनो रोज एक एक टास्क करत जायचं. तुम्ही इमानदारीने सांगतो, रोज एक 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 टास्क तुम्ही करत गेला, रोज एक एक टास्क तुम्ही करत गेला तर पहिल्या 15 ते 20 दिवसात तुम्हाला तुमच्या अभ्यासात झालेला बदल दिसून येईल आणि 120 दिवसानंतर मित्रांनो तुम्हाला 90+ मार्क पडतील, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देतो. तुम्हाला कसाही पेपर असू द्या, मीडियम पेपर, तुम्हाला तिथं चांगल्या पद्धतीने मार्क पडतील. जर का तुम्हाला आता मार्क कमी पडत असेल तर लक्षात राहू द्या, ठीक आहे. आता बघा मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला जॉईन करायचं असेल तर तुम्ही करू शकताय. आता त्याचा डेमो मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने असणार आहे. बघा बरोबर डेमो असाच तुम्ही स्क्रीनवरती बघितला असेल. आता master plan task demo, task क्रमांक 1 दिवस पहिला आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, पोलीस भरतीचा विचार करायला गेलं तर परवा पोलीस भरतीला 4च विषय आहे. गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, मराठी व्याकरण आहे आणि त्याच्यानंतर सामान्य आहे, चालू घडामोडी त्याच्यामध्ये इन्क्लूड करून घ्या. या 4 विषयाच्या पलीकडे पोलीस भरतीला दुसरं तिसरं काही नाही आहे. 90 मिनिटाचा वेळ असतो मित्रांनो, 100 मार्काचा पेपर असतो आणि तुमच्या आयुष्याचा खेळ असतो. याच्या पलीकडे पोलीस भरतीला काहीच नाही आहे. आता याच्यामध्ये मी तुम्हाला अभ्यासक्रम देणार. बघा टास्क क्रमांक 1 आहे, गणित आहे. गणिताचा पहिला दिवस आहे. आज तुम्हाला मी अभ्यास सांगणार की परवा संख्या आणि संख्याचे प्रकार फक्त किती प्रकार आहे ते पहा. 8 दिवस चालेल आपलं प्रकरण. आता काय पोरांना काही समजलं असेल याच्यामधले, मास्तर नेमकं काय बोलले आम्हाला काही समजलं नाही. तर परवा मी तुम्हाला सांगितलं की गणिताचा अभ्यास आपल्याला करायचा. याच्यामध्ये आपल्याला संख्या आणि संख्यांचा प्रकार बघायचं, फक्त किती प्रकार आहे ते पाहायचं आहे. 8 दिवस चाललेले आपलं प्रकरण. याच्यामध्ये बघा मग समसंख्या, विषम संख्या, प्रमेय संख्या, अप्रमेय संख्या, मूळ संख्या, त्रिकोणी संख्या, चौरस संख्या, ह्या सर्व संख्या बघायच्या, त्याच्या व्याख्या बघायच्या की कुठली संख्या कशी ओळखली जाते. हेच आपल्याला पहिल्या दिवशी गणिताचं बघायचं, एवढंच बघायचं. पण बघत असताना असं बघा की परवा आयुष्यात ते कधी विसरलं नाही पाहिजे. आता तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं की बाबा समसंख्या कशाला म्हणतात, तुम्हाला फटकन सांगता आलं पाहिजे की ज्या संख्येच्या एका स्थानी 0 2 4 6 8 यापैकी अंक असतो त्याला समसंख्या म्हणतात. आता मूळ संख्या, आता तुम्हाला काय सांगितलं मी पहिल्या दिवशी गणिताचं संख्या आणि संख्याच्या प्रकारामधील कुठली संख्या कशी ओळखली जाते आणि त्यांच्या व्याख्या बघायला सांगितल्या. आता मूळ संख्या जर आपण पकडल्या तर 1 ते 100पर्यंत 25 मूळ संख्या आहे. तर मग ते तुम्हाला विचारले तर पटकन सांगता यायला पाहिजे. जसे की 2 3 5 7 11 13 17 23 29 31 37 41 43 47 53 59 61 67 71 73 79 83 89 97 अशा पद्धतीने मी एका दमामध्ये अख्ख्या 25 संख्या म्हटलो, कारण का मित्रांनो तेवढी घासली आहे. तर तुम्हाला पण सुद्धा असाच अभ्यास करायचा आहे. मी सांगेन तेवढंच करायचं, त्याच्या पलीकडे काही करायचं नाही. गणिताचं पहिल्या दिवशी जेवढं सांगितलं तेवढंच करायचं. मी सांगतो ते टार्गेट पूर्ण करत चला. माईच्या इमानदारीने सांगतो परवा 120 दिवसामध्ये सगळं धुपन वाजून जातं. 120 दिवसामध्ये तुमचा नियोजनानुसार आणि टार्गेटनुसार अभ्यास होतो, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. आता आपले काय पोरं आहे बघा, त्यांच्या ध्यानातच राहत नाही. आपले काय पोरं आहे की त्यांच्या ध्यानातच राहत नाही, मग त्यासाठी पण इलाज आहे आपल्याकडे. तो इलाज म्हणजे कसला माहिती आहे का, आता तुम्हाला मी काय सांगितलं पहिल्या दिवशी गणिताचं, संख्या आणि संख्याचा प्रकार बघायचे, किती प्रकार आहे ते पाहायचे, कुठली संख्या कशी ओळखली जाते ते बघायचे, त्याच्या व्याख्या बघायच्या. आता काही पोरांच्या ध्यानात राहत नाही, मास्तर आम्ही अभ्यास तर करतो पण पुढचं पाठ आणि मागचं सर सपाट हो राहिलंय, लय डोक्याला ताण येऊ राहिला बे मास्तर, काय करावं काय समजत नाही. त्याच्यावरती एक इलाज आहे बघ मित्रा, तुला सांगतो मी, कुठलीही गोष्ट जर का तू 21 वेळेस केली ना तर तू सगळं काय विसरशील, नवरा बायको गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड, पण 21 वेळेस केलेली गोष्ट तू कधीच विसरू शकत नाही. आता जर का ध्यानात राहत नसेल, आता गणिताचं मी तुला सांगितलं ना की संख्या आणि संख्येच्या प्रकारामध्ये कुठली संख्या कशी ओळखली जाते हे आपल्याला बघायचं आहे आणि त्याचे प्रकार वगैरे सगळं काय बघायचं. आता उदाहरणार्थ द्यायचं झालं तुला की बाबा मूळ संख्या, आता 1 ते 100 पर्यंत किती मूळ संख्या, 25 मूळ संख्या. तर मग तू येड्यासारख्या 1 ते 100 पर्यंत त्या 25 मूळ संख्या 21 वेळेस म्हण, सगळं विसरशील, पण ते 21 वेळेस म्हणलेल्या संख्या कसं विसरणार नाही. डायरेक्ट येड्यासारखं म्हणत राहायचं 2 3 5 7 11 13 17 23 29 31 37 41 43 47 53 59 61 67 71 73 79 83 89 97, येड्यासारखं ह्या 25 संख्या 21 वेळेस म्हण, कधीच विसरणार नाही तू. पहिल्या दिवशी तुला जेवढं सांगितलं तू तेवढंच कर. तुला 120 दिवस येतो इकडं, 120 दिवसामध्ये मित्रा तो नाही जर का परफेक्ट झाला ना मग मला बोलायचं, मी सांगतो ते कर रे, त्याच्या पलीकडे काय करू नको, गाढव मेहनत घेऊ नको, मी सांगतो ते टार्गेट स्टडी करत राहा. झाला गणिताचा पहिल्या दिवसात टास्क, तुला गणिताचं पहिल्या दिवशी एवढंच करायचं आहे. आता बुद्धिमत्तेचं पहिल्या दिवशी मी तुम्हाला सांगणार की बाबा वर्णमाला आहे, दिवस पहिला आहे, बुद्धिमत्तेचं वर्णमालेवरील 25 प्रश्न सोडवा. पहिल्या दिवशी बुद्धिमत्तेचे वर्णमालेवरील 25 प्रश्न तुम्ही सोडवायचे, झाला तुमचा बुद्धिमत्तेचा पहिल्या दिवसाचा टास्क. त्याच्यानंतर बघा मराठी व्याकरण हा आपल्या बापाची प्रॉपर्टी असल्यासारखा विषय आहे. गणित बुद्धिमत्ता सुद्धा आपल्या बापाची प्रॉपर्टी आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार बघा पोरांनो की मराठी व्याकरणाचं, मराठी भाषेचं उगम व्याकरण बघा. आता पहिलं चॅप्टर आहे, याच्यासाठी आपण बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरतो, त्याच्यामधलं आपण पहिले चॅप्टर घेणार की मराठी भाषेचं उगम व्याकरण बघा. दिवस पहिला आहे, याच्यामध्ये मराठी भाषा उत्पत्तीविषयी बघा, मराठी व्याकरणाची पार्श्वभूमी बघा, भाषा लिपी व स्वरूप बघा. आता हे 3 मुद्दे मी तुम्हाला करायला सांगितलं. आता काय पोरं बोलतील सर हे 3 मुद्दे आम्ही तर काय बाबा 15-20 मिनिटात करू. हा तुम्ही वेटिंगला बिटिंगला राहिला असाल, 2-4 वर्ष झाले अभ्यास करत असाल तर 2-3 मिनिटं आपलं 2-4 वर्ष झाले अभ्यास करत असाल तर लय झालं, तुम्ही 15-20 मिनिटात हे 3 मुद्दे करून टाकसाल, मलाही माहिती आहे. पण मित्रांनो मी तुम्हाला काय सांगितलं, आपल्याला अशा पद्धतीने करायचं की ते आयुष्यात कधी विसरलं नाही पाहिजे. हे 3च मुद्दे पोराव तुम्ही असे करा की तुम्हाला झोपेतून जर या 3 मुद्द्याविषयी काय विचारलं ना ते आलं पाहिजे. कारण मराठी व्याकरणाचं मी पहिल्या दिवशी तुम्हाला एवढे 3च मुद्दे अभ्यासाला दिले ना, तेवढे 3च मुद्दे अभ्यासा, पण चांगल्या पद्धतीने अभ्यासा. आता काय पोरं आहे आपल्या ध्यानात राहत नाही त्यांच्या, डायरेक्ट या 3 मुद्द्याला 21 वेळेस रिव्हिजन मार पोरा, सगळं विसरशील पण हे 3 मुद्दे आयुष्यात कधी विसरणार नाही, एवढी गोष्ट लक्षात राहू दे. झाला तुझा पहिल्या दिवशीचा मराठी व्याकरणाचा टास्क. त्याच्यानंतर सामान्य ज्ञान हा विषय आहे, याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार राज्य आणि राजधान्या, हा विषय म्हणजे बाबा खोंदा पाड निकला चुवा आहे, पण हे पण मी तुमच्याकडून करून घेणार. याच्यामध्ये पहिल्या दिवशी सामान्य ज्ञानाचा मी तुम्हाला अभ्यास देणार. मी तुम्हाला सांगणार की राज्य आणि राजधान्या आणि एकूण केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या बघा. आता तुम्ही म्हणता की सर पहिल्या दिवशी आम्ही फक्त सामान्यांचं राज्य आणि राजधान्या, एकूण केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधानी एवढंच बघायचं का, याच्या पलीकडे काय नाही बघायचं का? तर हो मित्रा, याच्या पलीकडे काय बघायचं नाही, एवढंच बघा. पण बघत असताना अशा पद्धतीने बघा की आयुष्यात ते कधी तुमचं विसरलं नाही पाहिजे, अशा पद्धतीने बघा तुम्ही ते. आता मग काय पोरं की बाबा आमच्या ध्यानातच राहत नाही, मग त्यासाठी तुम्हाला हिला सांगितलं ना मी. आता उदाहरणार्थ तुला राजस्थानची राजधानी विचारली, डायरेक्ट राजस्थानची राजधानी जयपूर आहे, डायरेक्ट 21 वेळेस म्हणणार, तो ध्यानात राहत नसेल तर राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर, 21 वेळेस म्हणणार. कारण मी पहिल्या दिवशी तुला सामान्यांचा कोणता टास्क दिलेला, फक्त राज्याने राजधानी, केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधानी बघायचे, एवढंच बघायला सांगितलं तेवढंच बघायचं. थोडं बघा, थोड्यामध्ये गोड करा, गाढव मेहनत घेऊ नका, स्मार्ट स्टडी करा, लई दिवस लागणार नाही. 120 दिवसामध्ये तुमचे 90+ मार्काची तयारी होऊन एवढी तुम्हाला गॅरंटी देतो. अति महत्त्वाचं पर्व. त्याच्यानंतर पहिल्या दिवशीचा अजून अभ्यास तुम्हाला देणार मी, कंटिन्यू तुम्हाला सांगतो 2016पासून तर आतापर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका तुमच्याकडून वाचून घेतो, कंटिन्यू 3 प्रश्नपत्रिका तुम्हाला वाचायला देतो. हे सगळं काही 120 दिवसांमध्ये होणार बरं का, लक्षात राहू द्या. 120 दिवसाचं तुमचं हे नियोजन आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार की बाबा PYQ 2018च्या 3 प्रश्नपत्रिका वाचा. याच्यामध्ये बघा तुम्ही की गणित बुद्धिमत्ता सोडू नका, फक्त आपलं त्याच्यामध्ये मराठी व्याकरण आणि जीकेच वाचायचं मी तुम्हाला सांगतो, कारण गणित बुद्धिमत्ता सोडायला गेला तर एक प्रश्नपत्रिका सोडायला तुम्हाला 1.5 तास लागेल. त्याच्यामुळे जीके आणि मराठी व्याकरण वाचायला सांगतो. एक प्रश्नपत्रिका दोनदा वाचायला सांगतो परवा, कारण दोनदा तुमचं त्याच्यामध्ये रिव्हिजन होत असतं. अशा पद्धतीने मी तुम्हाला अभ्यास देणार आहे परवा, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. याच्यामध्ये मी 2016पासून तर आतापर्यंत ज्या काही प्रश्नपत्रिका झाल्या 2025पर्यंत त्या सर्व प्रश्नपत्रिका मी तुमच्याकडून 120 दिवसामध्ये वाचून घेतो. विथ डबल रीडिंग होती तुमची, कारण मी तुम्हाला एक प्रश्नपत्रिका दोनदा वाचायला सांगतो. फक्त 120 दिवस मी सांगतो ते करा. जर नाही तुमच्या लेखीचे मार्क वाढले तर मग मला बोला. परवा मागच्या वर्षी ज्या पोरांनी जॉईन केला ते भरती झाले रे, मी स्वतः सांगत नाही आहे. तुम्ही लय लोकांवर विश्वास केला, एकदा माझ्यावर करून बघा, मी सांगतो ते करा. नाही जर तुमचे मार्क वाढले तर मग मला बोला. परवा एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही किती करता आणि किती वाचता याला काही महत्त्व नाही. तुम्ही काय वाचता, कसं वाचता याला फार महत्त्व आहे, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. परत एकदा जाता जाता सांगतो, तुम्हाला जर का जॉईन करायचं असेल तर तुम्ही करू शकताय. ज्याही दिवशी हा व्हिडिओ बघत असाल त्या दिवसापासून पुढील 100+ दिवस, ज्या दिवशी तुम्ही प्रवेश घेसाल तिथून पुढील पहिले तिथून पुढे 100+ दिवस म्हणजे 120 दिवस रोज एक एक टास्क करत जायचं, परवा तुमचा 100% फायदा होईल. तुम्हाला जॉईन करायचं असेल तर याची फीस आहे बघा 499 रुपये, रेग्युलर 799 आहे बरं का, पण हा व्हिडिओ बघत असाल तर 499 रुपयाची फीस आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला या नंबरवरती पाठवून द्या, स्क्रीनशॉट याच नंबरवरती व्हॉट्सअपला टाकून द्या. तुम्हाला मित्रांनो इथे काय तुमचा प्रवेश निश्चित करण्यात येईल. आणि त्याच्यानंतर बघा अजून एक सांगतो की तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल, बुकलिस्टसुद्धा देण्यात येईल. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला रोज एक प्रश्नपत्रिकासुद्धा 100 मार्काची या टास्कमध्ये भेटत जाईल, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. आणि ग्राउंड टास्कसुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला फ्रीमध्ये मिळत जाईल. सर्व टास्क मिळून तुम्हाला स्मार्ट स्टडी करा, स्मार्ट ग्राउंड करा, थोडं करा, थोड्यामध्ये गोड करा, गाढव मेहनत घेऊ नका, हेच मी वारंवार तुम्हाला सांगाल. तुमची वैयक्तिक जर काय अडचण असेल भरती संदर्भात तर या नंबरवरती मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. शक्यतो कॉल टाळा, नक्की तुमच्या शंकाचं निरासन करण्याचं काम इथं मी करेल. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.